नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ठाणे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग कल्याण अंतर्गत येणाऱ्या महानगरपालिकेच्या एकवीस सी आर सीतून प्रति सी आर सी दोन प्रशिक्षणार्थी असे एकूण बेचाळीस प्रशिक्षणार्थींचे प्रशिक्षण कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक एक गांधी चौक येथे सकाळी आठ ते दुपारी तीन या वेळेत संपन्न झाले. प्रशिक्षण अधिकारी रंजना राव मॅडम व शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांच्या मार्गदर्शनात प्रशिक्षण नियोजन करण्यात आले. सी आर सी प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या सक्रिय सहभाग घेण्यात आला. प्रशिक्षणास जिल्हा शिक्षण परिषदाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघ व कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग शिक्षण अधिकारी विजय सरकटे यांनी भेट दिली व मार्गदर्शन केले. तसेच सुलभ म्हणून विषयतज्ज्ञ श्री संतोष पाटील व राजाभाऊ शेप यांनी कामकाज पाहिले. इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्याचे विविध कौशल्य विकसित व्हावे, आत्मविश्वासासह शाळेत पहिले पाऊल पडावे या दृष्टिकोनातून सदर प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्याच्या विविध कृती पूर्ण वापरण्यासाठी स्टॉल लावण्यात आले. त्यात शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, भाषिक विकास विकसित व्हावे या उद्देशाने स्टॉल लावण्यात आले. सर्व स्टॉलवर प्रशिक्षणार्थी कृतीयुक्त सहभाग घेतला. महानगरपालिका स्तर प्रशिक्षणानंतर शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक एक महानगरपालिका शाळांमध्ये संपन्न होत आहे. मेळाव्यात विद्यार्थी कृतीयुक्त सहभाग नोंदवत आहे. महानगरपालिका स्तर नियोजनात कार्यक्रम अधिकारी अर्चना जाधव यांनी कामकाज पाहिले, तर महानगरपालिका शाळापूर्व तयारी अभियान समन्वय म्हणून राजाभाऊ शेप यांनी कामकाज सांभाळले. महानगरपालिका स्तर प्रशिक्षण व मेळावा एक नंतर सर्व शिक्षक, पालक व बालकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. Bureau report, Indian T V News, Kalyan.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.